श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर, रवींद्रनाथ टागोर नगर इथं जंगम समाजाच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. तसंच त्यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी जंगम समाज बांधव, ज्येष्ठ तरुण तसंच तरुण बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
कॉलनीमध्ये क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवण्णा यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे पूजन करून वीरशैव लिंगायत जंगम समाजातर्फे त्यांचं पूजन करून कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती विचार मांडण्यासाठी इथे एक वक्ते आले होते, त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत आणि अशा प्रकारे बाळापूरकरांनी आपले विचार बसवेश्वर महाराजांवरती व्यक्त केले सर्वांसमोर. आणि हा कार्यक्रम इथं फार मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे साजरा साजरा करण्यात आलेला आहे. आणि याच कार्यक्रमासोबत वसमत शहरामध्ये, तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात येत आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त बसवप्रेमींनी या जयंतीचा लाभ घ्यावा आणि प्रत्येक ठिकाणी हजर राहावे. तसेच गवळी वीरशैव लिंगायत गवळी मारुती मंदिराजवळ रक्तदानाचं शिबिरसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त लोकांनी आज रक्तदान करून या जयंतीला शोभा वाढावी एवढीच विनंती करतो. शिवशरणा.
बसवेश्वर जयंतीनिमित्त शासनाकडे काय मागणी आहे का तुमची?
बसवेश्वर जयंतीनिमित्त आम्ही शासनाकडे वसमत शहरामध्ये पुतळ्याची मागणी केलेली आहे. बरेच दिवसाची प्रलंबित मागणी आहे नगरपालिकेकडे, त्यानंतर लोकप्रतिनिधींकडे ही मागणी केलेली आहे. शासनसुद्धा जागा देण्यासाठी पॉझिटिव्ह आहे. भविष्यामध्ये लवकरच बाकीचे जसे महापुरुषांचे पुतळे झालेले आहेत तसेच जगज्योती महात्मा बसवण्णा यांचासुद्धा पुतळा लवकरात लवकर वसमतमध्ये उभारण्यात येणार आहे. लवकरच याची एक समिती स्थापन होणार आहे शासकीय शासनातर्फे. त्याच्यामध्ये समाजातले प्लस प्रशासन असे सगळे मिळून एक समिती स्थापन झाल्यानंतर जागा कुठं घ्यायची, काय नाही, कसा पुतळा बसवायचा ह्याची सगळी पूर्णतः पुढची प्रक्रिया सुरू होईल.